छत्रपती Shivaji maharaj की जय. छत्रपती Sambhaji Maharaj की जय. मल्हारगड हा इथून एक किलोमीटर अंतरावर आहे. त्याला सोनेरी गड असेही म्हणतात. हा गड मराठा साम्राज्याचे सरदार पानसे यांनी सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ दरम्यान बांधला. मल्हारगड हा पुण्यापासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याचा मुख्य उद्देश हा दिवे घाटातून होणाऱ्या हालचालीवर लक्ष ठेवणे हा होता. या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आणि बालेकिल्ला आहे. आपण आता चोर दरवाजाजवळ येऊन पोहोचलो आहेत. आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला खाली वाकून आतमध्ये जावे लागते. गडावर आल्यावर आपल्याला ही विहीर दिसते. सध्या तर ही विहीर पूर्ण आटलेली आहे. विहिरीत पाणी नाहीये. गडावर छान असं एक पाण्याचं टाका आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी सोनेरी गाव आहे, त्यामुळे या किल्ल्याला सोनेरी किल्ला असेही म्हणतात. या गडाची प्रवेश फी वीस रुपये अशी आहे. मल्हारगड हा आकाराने लहान आणि त्रिकोणी आकाराचा आहे आणि या गडाच्या काही वास्तू पडलेल्या पाहायला मिळतात. गडावर दोन मंदिरे आहेत. एक आहे खंडोबाचं मंदिर आणि दुसरं महादेवाचं मंदिर. हे आहे खंडोबाचे मंदिर. सध्या तर हे मंदिर बंद आहे आणि ह्याच्या समोरच्या साईडला महादेवाचे मंदिर आहे.
मंदिराच्या आतमध्ये छत्रपती शिवरायांचे फोटो आहेत. हे आहे गडाचे मुख्य प्रवेशद्वार. गडाचा हा दरवाजा पण नंतर लावण्यात आला आहे, कारण ही समोरची जागा पूर्ण मातीमध्ये बुजली गेली होती आणि आपल्या गड संवर्धन टीमनं पुन्हा ती माती काढली आणि ती जागा परत उजेडात आणली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये.